नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
अकोले तालुक्यातील कोतुळ परिसरात रविवार दिनांक तेरा जुलै रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या पथकाने कोतुळ येथील एका शेतात बांधलेल्या पत्राच्या शेडमध्ये छापा टाकलाय. यामध्ये तब्बल एक कोटी एक लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. यात हिरा पान मसाला एकशे दहा पोते, रॉयल सातशे सतरा पोते, सुगंधी तंबाखू पन्नास पोते असा एकूण एक कोटी एक लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई आज शोएब शाबिद काझी राहणार कोतुळ तालुका अकोले, शाहिद हुसेन लतीफ पटेल राहणार कोतुळ तालुका अकोले, मतीन शबीर शेख राहणार कोतुळ तालुका अकोले, शहानवाज जावेद काझी राहणार कोतुळ तालुका अकोले, परवेज युनुस शेख राहणार कोतुळ तालुका अकोले, साद अनवर तांबोळी राहणार अकोले, अतिक अनवर शेख राहणार समशेरपुरा तालुका अकोले, शाहरुख जावेद काझी राहणार कोतुळ तालुका अकोले, सादिक पठाण राहणार अकोले, अमोल शरद जाधव राहणार अकोले, जुबेर युनुस शेख राहणार कोतुळ तालुका अकोले, इम्रान रऊफ शेख राहणार कोतुळ तालुका अकोले यांचा आरोपी करण्यात असून ही दमदार कामगिरी पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पथकाने केली आहे. Bureau report Sachin Kharat, Akole.
मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज आमच्या माननीय पोलीस अधीक्षक सरांनी नेमलेल्या आमच्या विशेष पोलीस पथकानं अकोले पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत असणाऱ्या कोथुळी या गावी प्लॅनिंग करून आणि गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळून एका पत्र्याच्या शेडमध्ये छापा टाकला असता आम्हाला इसम नामे शोएब शावित काजी राहणार कोतुळ याचे केळी रोड पत्र्याच्या शेडमध्ये तसेच त्याचा साथीदार शाहिद हुसेन लतीफ पटेल राहणार कोतुळ या दोघांच्या पार्टनरशिपमध्ये चालणाऱ्या या पत्र्याच्या शेडमध्ये आम्हाला अवैधरित्या गुटखा मिळून आला. यांच्यासोबतच या दोन बराबरोबर दोन जणांबरोबरच अजून दहा आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. अशा प्रकारे या आरोपींकडून हिरा पान मसाला तसेच रॉयल सातशे सतरा तंबाखू असा अवैधरित्या बाळगला जाणारा, विक्री केला जाणारा गुटखा आम्ही ताब्यात घेऊन या आरोपींविरुद्ध अकोले पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल कर करत आहोत. आम्ही यांच्याकडून एकूण गुटख्याचा मुद्देमाल तसेच काही वाहने तसेच रोख रक्कम असा एकूण एक कोटी एक लाख चौऱ्याहत्तर हजार सातशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करून बारा आरोपींविरुद्ध अकोले पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करत आहोत. सदरची कारवाई माननीय जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई अकोले पोलीस स्टेशनसहित पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावर करण्यात येईल. जे लोक अवैधरित्या अवैध धंदे करून गुटखा, वाळू तस्करी करतात, त्यांच्यावरती अशीच धडक कारवाई करण्यात येईल व गुन्हे दाखल करण्यात येतील. धन्यवाद.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.